वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार. सर्व रसिक प्रेक्षकांचे कणसे परिवारातर्फे सहर्षी आम्ही पौराणिक व रहस्यमय श्री अनंत पद्मनाभ स्वामी मंदिराची कथा व रचना हा तांत्रिक स्वरूपाचा देखावा सादर करून समाज प्रबोधन आणि जनजागृती करण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न.
श्री पद्मनाभ स्वामी मंदिर हे केरळ राज्याची राजधानी तिरुअनंतपुरम येथे स्थित असलेले भगवान विष्णूंचे एक पवित्र मंदिर आहे. श्री अनंत पद्मनाभ स्वामी मंदिराचा इतिहास पाहिला तर अठराव्या शतकामध्ये त्रावणकोर राज्याचे महाराज मार्तंड वर्मा यांनी आपली संपूर्ण संपत्ती श्री पद्मनाभ स्वामींच्या चरणी अर्पण करून स्वतःला स्वामींचे दास बनविले. तुळदेशीय ब्राह्मण असणारे दिवाकर मुनी हे महान विष्णू भक्त होते. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दिवाकर मुनींनी अनर्थ देशात गहन तपश्चर्या केली. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू लहान मुलाच्या रूपात दिवाकर मुनी, पण एकदा त्या मुलाने पूजेसाठी ठेवलेले शालिग्राम उचलून त्याची कुचेष्टा केली. हे पाहताच मुनी त्या मुलावर फार क्रोधित झाले.
हे बालका, हे काय करतोयस तू? ठेव ते शाळीग्राम तेथेच आणि दूर हो माझ्या नजरेसमोरून.
आता मुलाने घातलेल्या अटीनुसार आपला अनादर झाल्याने तो मुलगा त्या क्षणी तेथून अदृश्य झाला. इतक्यात एक आकाशवाणी होते.
हे मुनी, जर तुम्हाला त्या बालकास पुन्हा भेटायचे असेल तर तुम्ही अनंत काडूला भेट द्यावी.
मुनींनी समुद्र किनारी असलेल्या अनंत काडू जंगलाला भेट दिली. चालता चालता त्यांनी त्या छोट्या बालकाला एका मोह वृक्षाच्या मागे जाताना पाहिले. हे पाहताच दिवाकर मुनी त्या वृक्षाजवळ गेले, पण तेथे तो मुलगा त्यांना दिसलाच नाही. थोड्याच वेळात विशाल असे ते मोहवृक्ष जमिनीवर पडले व तेथेच श्री भगवान विष्णू शयन मुद्रेमध्ये दिवाकर मुनींसमोर प्रकट झाले.
आता आपण या मंदिराचे रहस्य पाहूया. पद्मनाभ स्वामी मंदिराच्या गर्भगृहामध्ये एकूण सहा गुप्त दरवाजे आहेत. त्यांना अलीकडे vault A, B, C, D, E आणि एफ अशी सहा नावे देण्यात आली आहेत. त्यामधील वॉल्ट ई आणि एफ हे अनेकदा उघडले जातात, कारण त्यामध्ये मंदिराच्या स्वयंपाकघरात लागणारी भांडी व अन्य वस्तू ठेवल्या जातात. त्याचबरोबर वॉल्ट सी आणि डी हे देखील अनेकदा उघडले जातात, कारण त्यामध्ये मंदिरातील देवी देवतांच्या मूर्त्यांना लागणारे सोन्याचे आभूषण ठेवले जाते. या गर्भगृहातील उरलेल्या दोन दरवाजांपैकी एक दरवाजा म्हणजे वॉल्ट ए हा दोन हजार अकरा साली उघडण्यात आला होता. तेव्हा त्या दरवाजाच्या आतमधून करोडो रुपयाचे सोन्याचे व हिऱ्यांचे दागिने, मोती, माणिक आणि अथांग संपत्ती सापडली. गृहातील एक रहस्यमयी दरवाजा आजही खोलण्यात आला नाही. या दरवाजाची रचना पाहिली तर त्यावर भीतीदायक अशा दोन सापांची आकृती पाहायला मिळते. यातील आश्चर्याची बाब म्हणजे या दरवाजाला ना कोणते कुलूप आहे ना कोणती चावी आहे. द्रविड व केरळ संस्कृतीचा वापर करून बनवलेले सात माळा उंच गोपुरम हे या मंदिरातील प्रमुख आकर्षण आहे. या गोपुरमच्या स्थापत्यशास्त्रामधील आश्चर्याची बाब म्हणजे वर्षातून दोन दिवस म्हणजे सुमारे एकतीस मार्च व बावीस सप्टेंबर या दोन दिवशी या गोपुरमच्या खिडकीतून सूर्य दर पाच मिनिटांनी जाताना पाहायला मिळतो.
नीलकायं दुरावारमायं सुपद्मासहायं भजेऽहं भजेऽहम्.